तुमच्यासोबत पण असं कधी होतं का? किंवा तुमची शेजारीण आहे किंवा तुमची मैत्रीण आहे आणि ती पटापट सगळे कामं आवरते, घरातलं पण आवरते आणि तिचं बाहेरचं काम असेल किंवा जॉब असेल तिचा, वर्किंग वुमेन असेल किंवा घरातलं मुलांचं असेल, सगळं तिचं टाइम टू टाइम बरोबर होतं. तर तुमच्या मनामध्ये असे प्रश्न येतात का की बाबा हिचं कसं काय सगळं होतं, ही कशी काय करते, जेवढे 24 तास माझ्याकडे आहेत तेवढे 24 तास तिच्याकडे पण आहेत, तरी ती वेळेवर सगळं कसं करत असेल? तर आपल्या लाईफमध्ये ज्या आपण छोट्या छोट्या चुका करतो की नाही, त्या चुका आज आपण बघूया. कारण मी पण थोड्याशा अशा YouTubeवरती व्हिडिओ बघून बघूनच चुका सुधरवलेल्या आहेत. तर म्हटलं चला आपण जर आपल्यामध्ये चेंज करू शकतो तर आपण थोडेसे व्हिडिओ बनवून जर समोरच्यामध्ये पण काही चेंज होत असेल तर का नको, त्यासाठीच हा व्हिडिओ. तर सर्वात पहिली आणि महत्त्वाची चूक म्हणजे आपण जे कंपॅरिझन करतो, कम्पेअर करणं बंद करा. कारण काय होतं, काहींच्या जॉईंट फॅमिलीज असतात, काहींच्या न्यूक्लिअर फॅमिलीज असतात, म्हणजे छोट्या फॅमिलीज असतात. तर त्यांचं कसं असते, 3-4 मेंबर असतील तर त्यांना कमी लागते, वेळ पण कमी लागतो, स्वयंपाक पण कमी लागतो, घरातले कामं पण कमी असतात. मोठ्या फॅमिलीजमध्ये तेवढाच डबल लोड राहतो प्रत्येक माणसावर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काहींकडे कामाला घरामध्ये बायका पण असतात आणि काहींकडे घरातले प्रत्येक जण वाटून घेतलेले असतात कामं. आता दुसरी चूक, सकाळच्या कामाला तुम्ही ओढून ताणून दिवसभर करत बसणार. आता ज्या ज्या टायमिंगला त्या त्या टायमिंगचे कामं झाले, आता सकाळचे तुमचे कामं आहेत ते तुम्ही सकाळच्याच टायमिंगला केले तर दुपारचे तुम्हाला आराम करण्यासाठी किंवा तुमच्यासाठी स्वतःसाठी काहीतरी टाइम मिळेल ना. तुम्ही खिचून ताणून जर दिवसभर कामं करतच राहणार करतच राहणार. आता समजा घरामध्ये 4 माणसं आहेत आणि 4 माणसासाठी जेवढं लागते, सकाळी तुम्हाला एक 35 ते 40 मिनिट स्वयंपाकाला पकडा. जरी वरण भात पोळी भाजी करायची म्हटलं तर 35 ते 40 मिनिट खूप झाले. सकाळचा नाश्ता एक अर्धा तास पकडा. म्हणजे तुम्ही टाइम टू टाइम जर करत राहिलात ना प्रत्येक कामं, तुम्ही आता फॉर एक्झाम्पल सांगते, सकाळचे जर तुम्ही नाश्त्याचे भांडे दुपारपर्यंत ठेवाल की एक साथ सगळे घासू बाबा. आता ज्यांच्याकडे बायका कामाला मदतीला नसतात त्यांच्या घरातलं सांगते उदाहरण मी, तर दुपारी करू बाबा असं म्हणून जर तुम्ही ते साठवत राहाल साठवत राहाल तर तुम्हाला दुपारी तुमच्यासाठी कसा टाइम मिळेल हो? कारण दुपारी तुम्हाला ते भांडे घासावेच लागतील तरच तुम्ही संध्याकाळी त्याच्यामध्ये स्वयंपाक करू शकता, नाही का? आणि तुमचे जर भांडे ते दुपारपर्यंत राहतील तर नक्कीच त्याचे वाळून जातील किंवा खरकटं सगळं राहून जाईल, तर ते तुम्हाला धुवायला वेळ लागणारच. जिथे अर्धा तासात काम होणार तिथे तुमचा 1 तास जाणारच. मग स्वतःच्या मनाची चिडचिड किरकिर आणि ते मग दुसऱ्यावर निघणार, मग नवरा असो मुलं असो यांच्यावर निघणार. मग या गोष्टी ज्या आपल्या चुकीमुळे होतात त्याचा त्रास लोकाला होतो, बरोबर की नाही? घरात राहणाऱ्या दिवसभर काम करणाऱ्या बायकांचं टाइम टेबल का असू नये बरं? मला तर वाटते तुम्ही घरात ज्या कामं करतात की नाही त्या बायकांचं सर्वात पहिलं टाइम टेबल असावं. जे 8 तास कामाला जातात बाहेर ते बरोबर 9चं काम असेल तर ते 8:30ला घरातून निघतील, जवळ असणारे कामं त्यांचं सांगत आहे मी.
तर तुमचं सकाळी उठल्यापासून तुम्ही घरातच आहे, घरातच आहे म्हणून तुमचं टाइम टेबलच नाहीये, तुमचं कुठल्याच कामाचं रुटीन ठरलेलं नाहीये, तर तुम्हाला तो पटापट होणारच नाही ना. त्यामुळेच तुमची डोकं पूर्ण निगेटिव्हिटीमध्ये जाणार आहे. जर छोट्या छोट्या गोष्टीची सुरुवात तुम्ही म्हणजे मी घरातच राहते, मला घरातलेच कामं आहेत, तर मी कशाला माझं टाइम टेबल ठरवू, रुटीन ठरवू, ही सर्वात मोठी चूक आहे बरं का. प्रत्येक हाऊसवाईफची सर्वात मोठी चूक म्हटलं ना तर मी घरातच आहे, माझं कशाला रुटीन पाहिजे, या गोष्टी. आणि या जास्त सर्वात जास्त म्हटलं की नाही तर आपल्यासारख्या घरांमध्ये जास्त होतात, म्हणजे सर्वसामान्य घरामध्ये जास्त होतात असं मला सरळ म्हणायचं आहे. तर ही सर्वात मोठी चूक आहे. जर ही चूक तुम्ही सुधरवली तर तुमचं स्वतःचं मेंटली हेल्थ आणि बाकीच्यांचं पण शांत राहील आणि फ्रेश राहील आणि तुम्हाला स्वतःसाठी भरपूर टाइम मिळेल. तर याच्यावर नक्की विचार करा. एक दिवस फक्त तुम्ही सकाळी लवकर उठता की नाही, टाइम टू टाइम पटापट तुमच्या हातातले कामं आवरून बघा आणि मग तुम्ही थोडा वेळ शांत बसा आणि डोळे झाकून घ्या. तुम्हाला किती रिलॅक्स वाटतंय बघा, की कुठल्याही कामाचा स्ट्रेस नाहीये किंवा याचं टेन्शन नाहीये, त्याचं टेन्शन नाहीये. भलेही तुमचे बाकीचे कामं वेळेनुसार होतील समोरचे, पण त्याचे जे सकाळचे तुमचे टाइम टू टाइम कामं जे रोजचे आहेत ते जर वेळेनुसार झाले तर तुम्ही एकदा एकच दिवस फक्त हे करून बघा, तुमच्या मनाला किती रिलॅक्स वाटतंय हे तुम्हाला समजेल. आता काही बायकांचं असं पण होतं, दिवसभर इंस्टाग्राम, व्हॉट्सअप किंवा फेसबुकवरती रील्स पाहण्यामध्ये दिवस जातात. आता जे आपण रील्स पाहतोय किंवा मोटिवेशनल व्हिडिओज पाहतोय, भलेही तुम्ही काही बघत असाल, कुकिंग व्हिडिओज बघत असाल, मला काय वाटतंय तुम्ही जे बघताय की नाही ते तुम्ही घरामध्ये ट्राय करा, जमतंय का बघा. आणि तुम्हाला जमत असेल तर तुम्ही पण काहीतरी करू शकता ना, घरी राहून पण बायका काहीही करून कितीही. आत्ता तुम्ही या YouTubeचंच बघा, ज्याच्यावर मी आता हा व्हिडिओ बनवून टाकत आहे, त्याच ॲपचं सांगते मी तुम्हाला. शून्यापासूनच सुरुवात करायची आहे. प्रत्येक क्षेत्र कोणतंही शिकलेल्यांचं असो किंवा एखाद्या शेतकऱ्याचं असो किंवा कुठलंही असो, सुरुवात ही शून्यापासूनच करतात की नाही प्रत्येक जण. हळूहळू हळूहळू एक्सपिरियन्स येत जातो. आता मी माझं स्वतःचं उदाहरण देते. पहिल्या दिवशी मला कॅमेराच्या समोर बसून बोलायचं म्हटलं तर मला असा हातापायाला घाम आला होता की मी स्वतःचा चेहरा बघून कसं बोलू शकेल बाबा. माझा पहिला व्हिडिओ तुम्ही बघाल तर समजेल. आता माझे 300-350 शॉर्ट्स व्हिडिओ टाकून झालेत म्हणून मला एवढा कॉन्फिडन्स तरी आलाय समोर बोलायचा. म्हणून मी आता थोडंसं जे काही माझ्याकडे 1-2% ज्ञान आहे ते पाजळवत आहे तुमच्यासमोर, असंच म्हटलं तरी चालेल, काही हरकत नाहीये. आणि कुणाला चुकीचं वाटत असेल तरी मला कमेंट करून नक्की सांगू शकता, पण ज्या आपल्याला जेवढ्या 2-4 गोष्टी माहीत आहेत तेवढ्याच सांगाव्यात, एवढीच माझी इच्छा असते. त्यासाठीच हा व्हिडिओ मी पर्सनली आता टाइम काढून बनवत आहे. कारण मला <clears throat> किचनमधले किंवा असे दिवसभराचे म्हणजे डेली व्लॉगिंग वगैरे आहे की नाही त्याच्यामध्ये मला काही एवढा इंटरेस्ट वाटत नाहीये लॉंग व्हिडिओजमध्ये. म्हणून मी म्हटलं काही आपले 4 गोष्टी ज्या नवीन नवीन आपण शिकू त्या बाकीच्यांना सांगाव्यात. कारण हे बघा, मला सकाळचे माझे कामं जे आहेत ते झाल्याशिवाय मला जेवण पण जात नाही दुपारचं. हा माझा रूलच आहे. ज्यावेळेस माझे सकाळचे पूर्ण कामं होतील त्यावेळेसच मी आरामात बसून जेवते.